फॉर्च्युनेटली आम्हाला I A S ट्रेनिंगमध्ये ज्यावेळेस असतो त्यावेळेस महामहिम राष्ट्रपती महोदय यांना भेटण्याची एक संधी असते आणि त्यावेळेस डॉक्टर A P J Abdul Kalam हे राष्ट्रपती होते. राष्ट्रपती भवनामध्ये त्यांना भेटण्याचा आमच्या सर्व बॅचला, बॅचसमोर मलाही एक संधी भेटली. असं सांगितलं होतं की सर्वंट आहात, तुमच्या खांद्यावरती खूप मोठी एक जबाबदारी आहे. हे जबाबदारीला तुम्ही कर्तव्य म्हणून पार पाडाल तर ninety nine point ninety nine नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोक जसं करतात तसंच तुम्ही काम कराल, कारण जॉब किंवा जबाबदाऱ्या आपण पार पाडत असतो. तुम्ही फक्त एक जॉब I A S म्हणून, I P S म्हणून किंवा कोणी आपण शिक्षक असू, आपण अधिकारी असू, आपण आईवडील असू, आपण विद्यार्थी असू, एक माणूस म्हणून असू, सर्वात महत्त्वाचं म्हणजे माणूस म्हणून. तर आपण जन्माला येतो, मोठं होतो, आईवडील आपल्याला मोठं करतात, शाळेत जातो, शाळेतून शिकतो, ग्रॅज्युएशन होतं, नोकरी लागते किंवा धंदा करतो किंवा शेती करतो, लग्न करतो, मुलं बाळं होतात, परत आपण आजी आजोबा होतो आणि शेवटी मरतो. हा सर्वसाधारणपणे निसर्गाचा नियम. त्याप्रमाणे जन्माला आलो, या जगात काही दिवस, काही महिने, काही वर्षे राहिलो आणि मृत्यू पावलो. हे जगणं म्हणजे मनुष्य प्राण्याचं, तुमचं आणि माझं, हे इतर जनावरांपेक्षा किंवा प्राण्यांपेक्षा वेगळं कसं? हा प्रश्न तुम्ही आणि आम्ही सर्वांना विचारला पाहिजे. म्हणून तुम्ही ज्यावेळेस एखादा I A S म्हणा किंवा कोणताही एक माणूस म्हणून जगामध्ये जन्माला आल्यानंतर तुमचा जॉब किंवा कर्तव्य, माझ्या आईवडिलाचे कर्तव्य मी करते, मी शिक्षकाचं कर्तव्य मी करतो, विद्यार्थ्याचं कर्तव्य मी करतो, एक संस्था आमच्या मित्रांनी काढली ते संस्थेचं कर्तव्य करतात. कर्तव्य जवळजवळ सर्वजण करत असाल, कमी जास्त प्रमाणात, योग्य अयोग्य प्रमाणात करत असतील, परंतु तेवढ्यापुरतं सीमित राहिलं तर ते मेकॅनिकल होऊन जातं आणि मग त्याच्यातून नवीन काही घडतं किंवा चांगलं काही घडतं अशी शाश्वती नसते. जे चाललंय ते चालत राहील. आणि असंच जर चालत राहिलं असतं तर एकविसाव्या शतकामध्ये आज या ज्या ज्या युगात आपण राहत आहोत त्याला चौथी औद्योगिक क्रांती ज्यावेळेस घडते माहिती तंत्रज्ञानाची, त्या युगापर्यंत आपण आलो नसतो. आपण अजूनही त्या दगडांच्या स्टोन एजमध्येच राहिलो असतो. त्याच्यातून आपली प्रगती झाली, कारण फक्त प्रत्येकाने स्वतःचा जॉब किंवा कर्तव्य केलं नाही, तर त्याच्यापुढे जाऊन प्रत्येकाची स्वतःची एक वेगळी भूमिका बजावली, रोल परफॉर्म केला. ती भूमिका समजून घेणं आणि त्या दृष्टीनं वाटचाल करणं म्हणजेच नेहमी आपल्या स्वतःमध्ये आणि इतरांमध्ये बदल घडण्याचा प्रयत्न करणं, ही भूमिका आपली महत्त्वाची आहे. ती जर आपण समजून घेतली ॲज अ माणूस म्हणून तर आपण निश्चित स्वतःमध्ये बदल करू शकतो. कारण समाजात ज्यावेळेस बदल घडण्याची आपल्याला अपेक्षा असते तो बदल स्वतःपासून चालू करायचा असतो. इतरांमध्ये फक्त बोलून समाज बदलू शकत नाही, घडू शकत नाही. म्हणून ज्यांनी समाजसुधारकाचा अभ्यास केला त्या बाबतीत महाराष्ट्रातल्या दोन गोष्टी बोलल्या जातात. एक बोलते समाजसुधारक बोलके आणि दुसरे करते समाजसुधारक. तर बोलके समाजसुधारक कोण भरपूर असतात. आजकाल व्हॉट्सअपच्या काळात तर अगदी फॉरवर्ड समाजसुधारक पण खूप झालेत. आला व्हॉट्सअप पुढं फॉरवर्ड केला, समाजसुधारक झाले, आपल्या समाजसुधारणा होतील. पण त्याच्यामुळे समाज बदलत नाही. म्हणून समाज बदलण्यासाठी आपल्या स्वतःला बदलावं लागतं. स्वतःला बदलण्यासाठी स्वतःच्या अगोदर विचार बदलावे लागतात. आणि ज्या दिशेने जायचं आहे, ज्या ध्येयाकडे आपल्याला जायचं आहे, त्या दिशेचे विचार स्वतः करावे लागतात, बदलावे लागतात. मग ते विचार आचरणात आणावे लागतात आणि आचरणात आणल्यानंतर मग इतरांना बरोबर घेऊन पुढे जायचं असतं. मग ज्यावेळेस मला जिंकायचं म्हणतो म्हणजे काय, तर मला जिंकायचं म्हणजे दुसऱ्याच्या विरुद्ध जिंकायचं नाही आहे, इतरांच्या कम्पॅरिझनमध्ये जिंकायचं नाही. तर प्रथमतः स्वतःला माणूस म्हणून विचारांच्या आधारावरती आचरणामध्ये केलेला बदल आणि स्वतःमध्ये आज काहीतरी एक स्टेप मी पुढे गेलो स्वतःच्या अगेन्स्ट, स्वतःच्या विरुद्ध. म्हणजे आता आज मी स्टेटला आहे, उद्या याच्यापेक्षा माझी काही विचाराची विचाराची उंची वाढली आहे का, माझ्या आचरणामध्ये त्या दृष्टीने काही फरक पडला आहे का, आणि त्याच्यामुळे समाजामध्ये काही पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होणार आहे का, हे जोपर्यंत आपण विचार करणार नाही तोपर्यंत आपण जिंकणार नाही. म्हणून तुम्हाला जिंकायचं असेल, मला जिंकायचं असेल, समाजाला एकत्र जिंकायचं असेल तर प्रथमतः आपण स्वतःच्या विचारावरती जिंकायचा प्रयत्न करा. आणि हे जोपर्यंत जिंकायचा प्रयत्न करणार नाही तोपर्यंत दुसऱ्याने सांगितलं म्हणून आपण कर्तव्य बजावत बसू, कदाचित दहावीत पास होऊ. जसं आता ज्या व्यक्तीचा सत्कार झाला
Supplement sir.
Know it all वाले इन्वेस्टर्स के लिए, नो नथिंग वाले इन्वेस्टर्स।
सत्कार झाला त्यांनी एक अहमदपूर पॅटर्न तयार केला. ज्यावेळेस त्यांनी पॅटर्न तयार केलं त्यांना हे माहीत नव्हतं अहमदपूर पॅटर्न काय किंवा लातूर पॅटर्न काय. हे त्यांनी झाल्यानंतर ते नॉमेनक्लेचर तयार झालं की नाही, महाराष्ट्रातून प्रथम येण्यासाठी लातूरच्या शाळा कॉलेजला किंवा अहमदपूरच्या शाळा कॉलेजला जावं लागतं. तो आज आहे का अस्तित्वात? ऑलमोस्ट शून्याकडे चालला आहे. का? कारण दुसरा काहीतरी पॅटर्न तयार झाला. कारण तसं असतंच तर फक्त लातूरमध्येच सगळे मेरिटमध्ये आले असते, तसं होत नाही. परंतु त्याची सुरुवात कोणी केली? नवीन सुरुवात त्यांना माहीत नव्हतं. त्यांनी फक्त ध्येय पछाडलं होतं की मला सर्वात जास्त मार्क भेटतील, कसे भेटतील, त्यासाठी अभ्यास कसा करावा लागेल, उत्तर कसं करावं लागेल, लिहावं लागेल, ह्या गोष्टी त्यांनी अभ्यास केल्या, त्या अंगीकारल्या आणि त्या सिद्ध झाल्या. म्हणून त्याला पॅटर्न म्हटलं जातं. तुमचा आणि माझा पॅटर्न काय? मनुष्य म्हणून तुमचा आणि माझा पॅटर्न काय? मी शिक्षक झालो, शाळेत गेलो, क्लासेस घेतले, घरी आलो, रिटायर झालो, पेन्शन घेतलं, घरी आलो. आता पेन्शन पण भेटते की नाही, नवीन पेन्शन घेणं हा वेगळा प्रश्न. काय माझा पॅटर्न काय? मी काय असं वेगळं केलं, कॉन्ट्रीब्यूट केलं की ज्याच्या माध्यमातून काही नवीन विद्यार्थी घडले, त्याच्यामुळे काही कुटुंब घडले, समाजामध्ये काही दोन विचार चांगले पेरले गेले. मी I S झालो, I A S होऊन महाराष्ट्रात भेटलं, मी कलेक्टर झालो, मी कमिशनर झालो, मी सेक्रेटरी होईल, मी आणखी काहीतरी होईल, आणि एक दिवशी रिटायर झालो. काय केलं? दहा ते सहा काम केलं, आलेल्या फाईल क्लिअर केल्या, काही डिसिजन घेतले, गेले. सर्वच करतात. मग वेगळं काय? समाजामध्ये बदल घडणं किंवा द दिशा देणं ही आमची भूमिका नाही आहे का? ॲज अ पब्लिक सर्वंट आहे. माणूस म्हणून माझी भूमिका नाही का? आहे का? मग ते आम्ही करतो का? हा प्रश्न आपण स्वतःला विचारायचा आहे. आणि म्हणून आपल्यामध्ये बदल घडवण्यासाठी ही स्वतःची सुरुवात स्वतःपासून करावी लागेल. आणि हे करत असताना आपलं ध्येय काय हे स्वतःला अगोदर ठरवावं लागेल. म्हणून बऱ्याच वेळेस असं होतं की मला जे जमलं नाही ते माझ्या विद्या मुलांनी करावं. मला कलेक्टर होता आलं नाही म्हणून माझ्या मुलाबाळांना, अरे हो बाबा ते आता तुकाराम मुंडे झालेत ना, ते भारतातून विश्व आले होते ना, ते सुद्धा जिल्हा परिषद शाळेत होते, मग तू पण ये. अरे बाबा तो तुमचा मुलगा आहे आणि तुमचा मुलगा नसून तो एक व्यक्ती आहे. तुकाराम मुंडे तुकाराम मुंडे आहे, चांगले वाईट जे काय असेल ते आहेत. प्रत्येकाचं एक अस्तित्व आहे, एक विचारसरणी वेगळी आहे, त्याला इंडिव्हिज्युअल काहीतरी बनवू द्या ना. मी जर म्हणलं नाही मला अब्दुल कलाम व्हायचं, ए पी जे अब्दुल कलाम, शक्य आहे का? नाही आहे. का ते युनिक पर्सनॅलिटी आहे. मग त्यांना ठरवू द्या, त्यांना मार्गदर्शन करा, काय चांगलं आहे, काय वागणं वाईट आहे, काय वाचलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे हे सांगा. म्हणजेच काय, निर्णय क्षमता वाढवा. आपण निर्णय क्षमता न वाढवता त्यांच्यावर दुसऱ्यांचे निर्णय थोपवतो, ही सर्वात मोठी चूक. मग ते शिक्षक पण पोस्ट ग्रॅज्युएट होतो आणि अर्ज भरताना कोणता हा भरू का तो भरू हा जर प्रश्न विचारत असो, आज हे काम करू का ते काम करू, तर निर्णय क्षमता तुमच्याकडे नसेल तर आपण फक्त पुस्तकाचे किडे जर म्हणलो तरी आपण माणूस म्हणून किंवा समाज म्हणून काही करू शकणार नाही. म्हणून महत्त्वाची ग गरज जी आहे आज ती समाजामध्ये निर्णय क्षमता वाढवण्यासाठी आवश्यक असलेले गुण प्रत्येक व्यक्ती डेव्हलप करणं आणि त्यासाठी आवश्यक ते वातावरण तयार करणं. मग ते घरात असेल, शाळेत असेल, समाजात असेल, राज्यात असेल, देशात असेल, कुठे असेल, त्या दृष्टीने केलं तरच समाज पुढे जाऊ शकतो. म्हणून मला एवढंच आज सांगायचं आहे की आपली निर्णय क्षमता वाढवण्याच्या दृष्टीनं आवश्यक असलेले पावलं प्रत्येक कुटुंबामध्ये प्रत्येक व्यक्तीने बनवावे, शाळेमध्ये शिक्षकांनी आणि संस्था चालकांनी बनवावे, देशामध्ये राज्यकर्त्यांनी समाजाने बनवावेत, तरच हा समाज चांगला होऊ शकतो. त्या दृष्टिकोनातून आपण जर पावलं उचलू लागलो तर आणि तरच ते शक्य आहे. आणि म्हणून डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांचा जो मेसेज होता की तुमची भूमिका तुम्ही पार पाडा हा होता. हे ज्यावेळेस आम्ही त्यांना भेटलो त्यावेळेस त्यांनी सांगितलं. परंतु ज्यावेळेस आमचा निकाल लागला होता, मला आठवते की आमचा निकाल फायनल निकाल ग्यारा मे अकरा मे दोन हजार पाच रोजी लागला होता. आणि त्यानंतर मी त्यावेळेस पुण्यात होतो, आईवडिलांना भेटायला गावी गेलो. ऑफकोर्स आपल्याला माहितीच, निकाल लागला, देशावताला कलेक्टर झाला, सत्कार होणारच हे आलंच. त्यावेळेस माझ्या आईवडिलांना ज्यावेळेस भेटला गेलो, आईवडिलांनी मला एक वाक्य वापरलं होतं आणि ते तुमच्यासमोर सांगून त्याच्यानंतर मी ते शेवटचं वाक्य मी बोलून आपली रजा घेणार आहे.
त्यांनी मला एक वाक्य सांगितलं, त्या वाक्याच्या आधारे मी I A S या पदावरती किंवा माणूस या पद माणूस म्हणून काम करण्याचा प्रयत्न करत आहे की बाबा, आणि आपल्याला माहिती आहे गावाकडचे आईवडील म्हणजे अजूनही माझी आई जवळजवळ शंभर वर्षाची आहे. माझ्या मनात काय चाललं आहे हे कुणालाही कळत नाही, पण माझ्या आईला शंभर टक्के कळत असतं. भाषण चालू आहे, ऐकायचं असेल तर थांबा, नाही तर निघून जा. तर त्यांनी मला एक वाक्य विचारलं होतं, सांगितलं होतं की बाबा तुझं कल्याण झालं आहे, आता तुझी जबाबदारी ही की जास्तीत जास्त लोकांचं कसं भलं करता येईल. आता ही गा गावाकडची मंडळी शिकलेली नसेल पण उच्च शिक्षितचे दर्जाचे विचार आहे. हे विचार आणि doctor A P J Abdul Kalam राष्ट्रपती त्यावेळेस होते, त्यांनी जे आम्हाला सांगितलं होतं की तुमची भूमिका एक्झॅक्टली एक आहे, भाषा वेगळी आहे की जास्तीत जास्त लोकांचं का आम्ही पब्लिक सर्वंट आहोत म्हणून. म्हणून माझं असं म्हणणं आहे की जे मा जीवनामध्ये तुम्ही कोणत्याही दर्जावरती जा, पण सर्वात महत्त्वाचं माणूस म्हणून तुमची भूमिका काय आहे हे जोपर्यंत तुम्ही समजून घेणार नाही आणि त्याच्यावरती वाटचाल करण्यासाठी प्रयत्न करणार नाही तोपर्यंत तुमचा जन्म सार्थकी लागणार नाही असं आईवडील म्हणायचे. एक्झॅक्टली तेच मला वाटतं की स्वतःचा जन्म सार्थकी लागण्यासाठी आवश्यक असलेले विचार आणि आचरण चालू करा, तुम्ही जिंकाल असं मला वाटतं. त्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करा, आवश्यक तिथं मार्गदर्शन घ्या आणि त्या दृष्टीनं आपली वाटचाल चालू ठेवा. एवढंच मी बोलतो. मला पुढे जायचं असल्यामुळे मला आटोपता कार्यक्रम घ्यायचा आहे, परंतु जिल्हाधिकारी महोदय आपल्याला खूप चांगल्या प्रकारे आणखी मार्गदर्शन करू शकतील, त्यांचं मार्गदर्शन निश्चित आहे का. आणि नंतर कधीतरी योग आला तर आणखी परत आपण भेटूयात. नमस्कार.